छान काढूया, काकाचा उद्या लगीन हा. या पोरांका सांगते ना.
नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा काय झाला? ह्याच्यात फोटो. हाय, नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी.
कसे आहे सगळे? जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
तर मंडळी, मी Mansi Rawool तुमचा सगळ्यांचा पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, ह्यो असा कोण, नाव काय तुझा? कौस्तुभ. तरी माझ्या मामाचं झील असा आणि आम्ही आता मामाकडे येलो. आमच्या शेजारी मामाचं घर असा. तर मंडळी, हाडे मामाचं आमच्या लगीन असा. सो आजच्या दिवसापासून आम्ही तयारी चालू केलो. आज शेण वगैरे सारयतलो, सगळा खळा वेळा झाडून घेतलो, पाणी विणी भरूचा असा. तर त्याच्यावरूनच मी तुमका सगळ्यांका दाखवते की आमच्या कोकणात लगीन असल्यावर सगळ्यांका किती उत्सुकता असता, किती ती मायेने आपुलकीन कामा करूक पुढे असतं सगळी जण एकामेकाची अशी मदत करून. सो तीच आम्ही सगळीजण आता इसर शेण वगैरे मस्त सारयतलो. तर ह्या ब्लॉगमध्ये तुमका ताच बघूक गावतला. पुढे पण नवनवीन ब्लॉग बनवत राहूया आपण. आता 3 दिवसानंतर लग्न असा. सो आता आम्ही इसर तयारी करूक गेलो, त्यांका मदत करूक. आणि तिसर आमका भेटलो बाबू. सो बाबूची पण मस्ती चालूच राहतली आहे. चला तर मंडळी, कामाक लागाय आपण आता. आणलं ती या बाबून आमचे नवीन फोन आणलाय ना, दाखय बाबू कसले आणलं तो. दाखय मेल्या, फोन दाखय. खडसून घेऊन येला? वाडीकसून. कितके रुपये? कितके रुपये? 100 रुपये. तर तुमका सुद्धा कोणाक फोन येतं वाडीकसून घेऊन जा. असले अँड्रॉइड फोन तुमका 100 रुपयाक गावतले. भारी मरे, तुका आवडलो. आता काय करतले त्याच्यात फोनात? फोडून टाकतलं काय खेळतलंस?
खेळतलंय.
खेळतलं. फोडशीत हा?
तुझं मोबाईल.
माझा मोबाईल आता ते माझ्या फोनात दिसतं, दिसलं.
फोटो काढून ठेवाय.
फोटो काढून ठेवतो.
होय होय.
बाबून आमच्या नवीन फोन घेतला ना.
ग त्याकडे आणलो.
मी आपण वाडीकच घेतले. तर मंडळी, आमच्या इसर मामांकडे लग्न असा. सो कोकणात कशा पद्धतीने लग्न साजरा केला जातं ह्याचं सुद्धा मी ब्लॉग बनवतले. तर आता हळूहळू आमची लग्नाची तयारी चालू असा. 3 दिवसानंतर लग्न असा. सो मागच्या मंडप वगैरे चालू असा, तुमका दिसलाच असतला. तर मागच्या साईडला शेण सारावतात, तर तिसर काम चालू आहे. ता जरा मी तुमका दाखयतय की किती उत्सुकता असता आमका कोकणी माणसांका की गावाकडे हॉलमध्ये लग्न केल्यानंतर काय प्रॉब्लेमच नसतं, सगळा काय रेडीमेड असता. पण इसर गाववाली सगळी जमान एकत्र जेवण बनवणार, परत कामा करणार, गजाली मारीत सगळा काय करणार. तर मी तुमका दाखयते, ती माणसं शेण काढतात ती.
फोटो इलो.
इलो त्याचो.
फोटो.
त्याचो फोटो मस्त इलो.
फोटो.
काय काढू?
फोड.
काय फोडू?
फोडू तो बटन.
बटन दाबलंय मरे.
चालू तो चालू.
ते दिसतं बुतूर.
बंद.
अरे किती बंद करू?
अरे चालू असा नाही, काय करू?
Mobile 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 mobile. तो फोटो येते आमचा.
होय रे बाबा.
कोण तो?
खडे गेल्लो वाडीक म्हणजे सावंतवाडीत गेलेलो. तो काय काय घेतलंस? आणि बाबूने फोन घेतला.
मोबाईल.
आणि
आणि जात्यानी.
काय घेतलं?
डाळिंब.
डाळिंब आणि
आणि इतक्यात.
इतक्याच घेतलं.
आणि टपडे.
टपडे कसले घेतले? टपडे.
टपडे.
काय प्राचीक कपडे?
माता टपडे.
तू काव कपडे. आणि मम्मीने काय घेतलं आणि आपण?
मम्मी थाळी काढली.
सो मंडळी, ह्या लगीनकरांचा घर असा, सगळीजण त्यासाठी काम करतात. सो आम्ही पण आता जातो कामाक, काली फुकटचे गाई खातलो. सो एक आपली आठवण म्हणून तुमका सगळ्यांका पण समजात की सगळ्यांकडेच असता लगीन असल्यावर घाई असतात, पण मी आपले एक मेमरी आठवण हुनान रवाने हुनान व्हिडिओ बनवते बस.
खुर्ची देते, खुर्ची देते, खुर्ची देते.
काय घेतो बाबूची आमच्या काय मस्ती चालली हा? ठेव ती खुर्ची. ए बाबू, लग्नाचे कपडे आणलं? काय काय आणलं ते का दाखव गो, काय काढलं?
हो, टपडे.
काय काढलं?
टपडे.
कसले कपडे आणलं? तुला काय पॅन्ट?
जीन्स जीन्स.
काय? जीन्स पॅन्ट आणलं. आणि आता फोनातलं तुका समाजता काय आता करत? आ मी काय केलं? मी केलंय तसला उंचा. काय नेट इली. काय काय येतं तुका फोनातला? काय बघतात या युट्यूब? कार्टून. कसला कार्टून? कसला? कोण? गाडियेचा. दाडियेचा दाडियेचा करता.
जा झाडू मार.
शेट. काय काय केलंय तुका? नित्य का चली भये? वायफाय नाही, वायफाय बिफाय काय नाही. खडे नाही, वायफाय गेलो चलत. चलात गेलो आता तुझं. चलात गेलो वायफाय.
आय ग, धूळ बाय खूप. बस करले बेन. काय झाला ते का काय झालं?
आता झालं त्याचा वायफाय सुरू झालो.
को त्याका वायफाय कनेक्ट करून दे.
हडे हडे मारती, हडे पाणी मार. आणखी दे, तीनच आणखी खडे खडे तीनच. तिबा तिबा हटी हटी. एकदा पाणी आड गो बाई, जा. शान काढूया, काकाचा उद्या लगीन हा. या पोरांका सांगते, नातींका ठाया. शानकडे गावना ना, शान पोरां जमायले आणि माझ्या सुन होत पाच सात जणी. आटी सून आता हटतलोय, ठाया हा. शान काढतोय. सगळी ना शान काढा गो, सोयन काढा. पाणी बिनी बरं सबळ सपाट झळझळीत करा. लग्नाक लोका येतली होत. बसा कोई जाग्यार हस्तीत. हो गौरी, आमच्यात पाणी घाल, पातळ शान कर. पातळ कर शान, पातळ शान काढ. घे, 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 वाढवण घे, वाढवण घे. गौरी सांगते, वाढवण, गौरी वाढवण, वाढवण घे, घे. पातळ काढ. हिरवं करता आता. ते वाय सांग मग, या पाहुणे येतात, बसले बाय, बसले.
माझ्या बाय डोके बरे नाही, तुमचं मी मार्गदर्शन करते, बसा.
तरी सांगता, मार्गदर्शन करते, बसा.
आता एकदा काढले, आणखी एकदा काढले.
हो. आता काय, आता थापड झाले, थापड गौरी. आता वाढवण थापड, मार, मार, मार. 5 किलो काय नाही, मार.
ताई, ह्याच्यात झालं ते.
होय, काय केला? ए, इला मरे पाणी. ए, बदलला का?
अरे, अरे, आता हळद कर. बसून खाते होती त्या, म्हणजे खाते येतं लावा आता. त्याशी एक वस्तू वाढवून घेऊन हडच नका लावा. आता बघू नका.
आता उडायला आता पायाला उडायला आता.
हाय. पप्पा सुद्धा ह्या केला काय बरं जातं बरं.
अजिबात यायचा नाही. अजिबात यायचा नाही. आता बरं पडतं घासा पाणी.
हे सगळ्या घागरी धुवायला भरून घ्या.
शेणाचा वास म्हणजे अतिशय प्रिय असो वास.
पुढे
चांगला शेण. वास बरोबर आहे.
मग रसोई हाडे नाही पुरवतं बघ ना.
शी, माझ्या अंगात किती
वता, वता पटकन, वता, वता.
भांडी नाही हा.
बाय बाय.
भांडी घे, भांडी घे, घे, घे. गो, गो, ह्या, ह्या, ह्या. त्याच्या पेळ्यावर वत, पेळ्यावर वत, पेळ्यावर येता खालता, पेळ्यावर वत. पेळ्यावर, हा, पेळ्यावर, पेळ्यावर वती, वती घालता येतात बाई. पाय कर, पाय कर. अरे, अच्छा. गौरी असा काढ, बघ, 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 इथं बघ, हे बघ, बघ. ह्या असा घ्या, ह्या असा घ्या. गौरी आहे. चल, ह्या बघ, छान काढते, चल. आपा किती काका की?
अगे सांग मगे, झिलाचं लगीन होणार, आम्ही तयारी करतो.
होय गो बाई.
भाभी बरं होणार.
त्या मामीकडे.
भाभी बरं होणार हो, शोक केले.
भाभी खळ्यात कसं सोडते नाही, सकाळी काय मारले भाभीचं खळ्यात.
बाई, बाई उठे, बाई उठे. पाणी वाटला तुझ्या.
सगळ्यांका लग्नाक बोलाय. बोलाय, काकाच्या लग्नाक सांग सगळ्यांनी. सगळ्यांनी काकाच्या लग्नाक या. खड्या लगीन तसा. केरल्या. केरला का सांगेले? सांगेले का? सगळ्यांनी सांगेले की लग्नाक येणे रे. आणि बाबू आमचे नवीन कपडे घालतलो. बाबूची गर्लफ्रेंड आणि पटायला ना हिरोईन. काय खातला? चाय बी खातलो. पडशीत.